नमस्कार, हवामान अंदाजच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. आता राज्यातील हवामानाची सविस्तर अपडेट आता आपण पाहणार आहोत. कोणत्या ठिकाणी पावसासाठी पोषक वातावरण राहील, कोणत्या ठिकाणी पावसाची उघडीप राहील, सविस्तर अपडेट आता पाहायला मिळेल. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात मात्र सबस्क्राईब न केल्यामुळे रोजची रोज हवामानाचे अपडेट पाहायला मिळत नाही. त्यासाठी फक्त तुम्हाला सबस्क्राईब करायचे आहे. तर चला पाहूयात आता सविस्तर अंदाज. सध्या स्थितीला जर पाहायला गेलं तर अकलूज ते सोलापूर साईड असेल या भागात हळूहळू पावसाला पोषक वातावरण तयार होत चाललेलं आहे. पंढरपूरच्या भागात देखील मध्यम स्वरूपाचे पावसाच्या ढगांची निर्मिती आपल्याला पाहायला मिळत आहे. तसेच मोहोळ, सोलापूर, अक्कलकोट, आळंदाचा भाग असेल, पंढरपूरचा उत्तरेकडील भाग असेल, तसेच उमरगाचा काही भाग आहे, या भागात पावसासाठी पोषक वातावरण पाहायला मिळेल. मध्यम ते काही ठिकाणी जोरदार सरी पुढील काही तासात आपल्याला पाहायला मिळणार आहेत. त्यातली त्यात पावसाची उघडीप देखील बऱ्याच ठिकाणी पाहायला मिळणार आहे. तसेच अहमदपूर, परळीचा भाग असेल या ठिकाणी हलक्या सरी पावसाच्या पाहायला मिळतील. एका दुसऱ्या ठिकाणी मध्यम पाऊस पाहायला मिळेल, अन्यथा सर्वदूर जास्त पावसाची शक्यता नाहीये. गंगाखेडचा भाग असेल, तसेच इकडे माजलगाव, पाथरी, परभणी, पूर्णा, नांदेड या भागात देखील हलके ते मध्यम पावसाचे क्षेत्र आपल्याला पाहायला मिळू शकते. जिंतूर, हिंगोली, लोणार या भागात मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार असा पाऊस पाहायला मिळू शकतो. हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील काही दिवसापूर्वी चांगला पाऊस झालेला आहे. त्यातली त्यात आज रात्री चांगला जोर या ठिकाणी पाहायला मिळत आहे. मध्यम ते काही भागात मुसळधार पाऊस हिंगोलीच्या भागात पाहायला मिळत आहे. त्यामध्ये सापटगाव असेल, इकडे जयपूरचा भाग असेल, या भागात देखील चांगली पोषकता पावसामध्ये पाहायला मिळत आहे. जिंतूरच्या उत्तरेकडील भागात देखील मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच मंठाचा भाग असेल, सेवलीचा भाग असेल या भागात, तसेच लोणार, लोणी, रिसोड, बाहूरचा भाग असेल, रिथाडचा भाग असेल, वाशिम, मालेगाव या भागापर्यंत पावसाला पोषक वातावरण आहे. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. तसेच इकडे पाहू शकता आता अहमदपूरचा भाग असेल, तसेच लातूर, अंबेजोगाईचा भागापर्यंत आपल्याला हलकं पावसाळी वातावरण पाहायला मिळणार आहे. तुरळक ठिकाणी पावसाच्या सरी राहतील, अन्यथा जास्त जोर राहणार नाहीये. नांदेड, उमरखेड, पुसद, परभणी, इकडे देगलूरचा भाग असेल, उदगीर असेल या भागात हलक्या सरी राहतील. तसेच पेठ, बार्शी, तुळजापूर, करमाळा, इंदापूर, जामखेड दोन, बारामती, जेजुरी, अहिल्यादेवीनगर, पैठण, श्रीरामपूर, छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी पावसामध्ये आज उघडीप देखील पाहायला मिळणार आहे. तसेच इगतपुरी, नाशिक, जुन्नर असेल, वाडा असेल, कल्याण, डोंबिवली असेल या ठिकाणी हलकेसे पावसाचे क्षेत्र पाहायला मिळणार आहे. काही ठिकाणी रिमझिम स्वरूपाचा पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. तसेच मालेगाव, चाळीसगाव या ठिकाणी पाऊस झालेला आहे. अजून देखील हलकेसे पाऊस देणारे ढग आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. तर शेतकरी मित्रांनो, हे होते पावसाचे जिल्हे व ज्या ठिकाणी पाऊस झालेला असेल ते देखील तुम्ही कमेंट करून नक्की कळवू शकता. व आता विदर्भातील पूर्वेकडील भागात देखील पावसाची तीव्रता रात्री वाढू शकते, हा अंदाज देखील लक्षात घेणे गरजेचेच राहील. रोजची रोज अपडेटसाठी सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून रोजची रोज हवामानाचे अपडेट याच चॅनलवरती पाहायला मिळेल. धन्यवाद.